नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेतील गणित या विषयातील संख्याज्ञान घटक. या संख्याज्ञान घटकावर आधारित एकूण 15 सराव प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. सुरू करायचा हा व्हिडिओ. प्रश्न पहिला आहे, 34,520 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? 34,520 ही संख्या आपल्याला देवनागरी संख्या चिन्हामध्ये दिलेली आहे आणि ती आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात हे आपल्याला या चार पर्यायातून ओळखायचं आहे. तर 34,520 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजेच इंग्रजी संख्या चिन्हामध्ये कशी लिहितात ते आपल्याला ओळखायचं आहे. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजी अंक आणि देवनागरी संख्या चिन्ह म्हणजे आपले मराठी अंक. तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये 34,520 हे पर्याय क्रमांक 3 प्रमाणे लिहितात, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, 29,179 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात टिंबटिंब लिहितात. 29,179 ही संख्या आपल्याला अक्षरी दिलेली आहे आणि ही संख्या आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये अंकामध्ये कशी लिहितात ते ओळखायचं आहे. तर या ठिकाणी जर पर्याय आपण बघितले तर 29,179 म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, भारतीय चलनी नोटावरील क्रमांक टिंबटिंब संख्या चिन्हामध्ये असतात. तुम्ही जर आपल्या भारतीय चलनी नोटा जर बघितल्या तर त्यामधील जी काही संख्याचिन्ह असतात ती सर्व आपल्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये असतात, म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात 12,250 टिंबटिंब अशी लिहितात. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह म्हणजे इंग्रजी संख्याचिन्ह आणि आपल्याला विचारलं आहे 12,250. आता 12,250 म्हणजे हे किती, तर हे आपल्याला इथं अगोदर ओळखता आलं पाहिजे. 12.25 आहे म्हणजे निश्चितच 12,000 इथं पूर्ण आहे. त्यानंतर 12,250 म्हणजेच 12,250, म्हणून पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी इथे बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, 50 ही संख्या रोमन संख्या चिन्हात टिंबटिंब अशी लिहिली जाते. तर रोमन संख्या चिन्हामध्ये आपल्याला अंक ओळखता यायला पाहिजेत. या ठिकाणी पहिला पर्याय आहे एक्स, म्हणजे हे जे चिन्ह आहे हे 10 या संख्यासाठी वापरलं जातं. त्यानंतर जो पर्याय दुसरा आहे यल, यल हे जे संख्याचिन्ह आहे हे रोमन संख्याचिन्हामध्ये 50 या संख्येसाठी वापरलं जातं, म्हणून पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, रोमन संख्या आपल्याला दिलेली आहे बघा, एक्स म्हणजे 10 आणि व्ही 11 म्हणजे बघा इथे 15 आणि 17, 17 ही रोमन संख्या आपल्याला दिलेली आहे आणि ती आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा म्हणून सांगितलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, रोमन अंकात 25चे अचूक लेखन कसे असे करतात? तर 25 या संख्येसाठी आपल्याला रोमन अंक इथे ओळखायचा आहे. तर 20साठी आपण डबल एक्स वापरतो आणि त्यानंतर 5 म्हणजे व्ही, म्हणून पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न 8वा आहे, डी अधिक एम बरोबर किती? डी म्हणजे किती? तर डी म्हणजे रोमन अंकामध्ये आपण 500 या संख्येसाठी डी वापरतात. त्यानंतर एम म्हणजे 1000, 500 अधिक 1000 बरोबर 1500, म्हणून डी अधिक एम बरोबर 1500 म्हणजेच पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आपला या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न 9वा आहे, एल व एम यातील मोठी संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. एल आणि एम या रोमन संख्येत दिलेल्या आहे आणि यातील सगळ्यात मोठी संख्या जी आहे ती आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहायला सांगितलेली आहे, म्हणजे ओळखायला सांगितलेली आहे. तर एल म्हणजे 50 आणि एम म्हणजे 1000, तर मग या ठिकाणी मोठी संख्या निश्चित कोणती आहे? एम, मग एम म्हणजेच 1000, म्हणजे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न 10वा आहे, रोमन संख्यांची बेरीज आता आपल्याला इथं विचारलेली आहे. VII म्हणजे 7 अधिक XX म्हणजे 20 आणि II म्हणजे 2, म्हणजे ही आहे 22. 22 7 अधिक 22 म्हणजे 29. तर 29 संख्या आपल्याला या रोमन अंकामध्ये ओळखायची आहे. तर पर्याय पहिला जो आहे तो या ठिकाणी बरोबर आहे. बघा, XXIX म्हणजे 29 या ठिकाणी याचं बरोबर उत्तर आहे. 10व्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर प्रश्न 11वा आहे, 3 अंकी सर्वात लहान संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहा. तर 3 अंकी सर्वात लहान संख्या जी आहे ती आहे 100, म्हणून पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न 12वा आहे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे एकूण किती आहेत? तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे एकूण आहेत 10, 0 पासून 9 पर्यंत हे जी काही संख्या चिन्हे आहेत ती आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आहेत, म्हणून 12व्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर प्रश्न 13वा आहे, रोमन अंकांची वजाबाकी इथे दिलेली आहे. ती वजाबाकी सोडून आपल्याला याचं अचूक उत्तर शोधायचं आहे. एल म्हणजे 50 वजा XV म्हणजे 15, 50 वजा 15 बरोबर 35. मग 35 या पर्यायामध्ये आपल्याला रोमन अंकामध्ये शोधायचे आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी ही जे संख्या आहे ती आहे 35 रोमन अंकामध्ये, म्हणून प्रश्न 13चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर प्रश्न 14वा आहे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात 4500 अशी लिहितात. 4500 म्हणजे 4500, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह म्हणजे इंग्रजी संख्याचिन्ह. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी याचं अचूक उत्तर आहे. नंतर प्रश्न 15वा आहे, प्रदीपने 10 रुपयाचा पेन व 7 रुपयाची पेन्सिल घेतली तर एकूण किती रुपये झाले? म्हणजे 10 रुपयाचा पेन घेतलेला आहे आणि 7 रुपयाची पेन्सिल, म्हणजे एकूण त्याने 17 रुपये खर्च केलेले आहे आणि ते 17 रुपये आपल्याला खाली रोमन अंकामध्ये ओळखायचे आहे. तर या ठिकाणी 17 बघा, पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपल्याला रोमन संख्यामध्ये दिसत आहे, म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते संख्याज्ञान घटकावर आधारित एकूण 15 सराव प्रश्न. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शिष्यवृत्तीसाठी महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत राहतील.